जुन्नर शहरालगत रस्त्याची मोठ्या प्रमाणावर दुरावस्था झाली आहे. बहुतांश ठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेत. त्यामुळे येथून प्रवास करताना वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागतीये.
जुन्नर कल्याण महामार्गावरती जुन्नर शहरालगत रस्त्यांची मोठ्या प्रमाणावर दुरावस्था झाली आहे. जुन्नरमध्ये प्रवेश करताना मोठ्या मोठ्या खड्ड्यांनी सुरुवात होते. याकडे मात्र सार्वजनिक बांधकाम विभागानं सोयीस्कर दुर्लक्ष केलंय. किल्ले शिवनेरी, लेण्याद्री आणि मुंबईकडे जाणाऱ्या प्रवाशांना या रस्त्यावरील पडलेल्या खड्ड्यांचा त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे तालुक्यातील लोकप्रतिनिधींनी तरी या रस्त्याच्या दुरुस्तीबाबत लक्ष घालणं आता गरजेचं आहे.
चेंबर ह्या बाजूने पाहिजे होतं, त्या बाजूने घेतलं. इकडनं पाणी सगळं दुकानात जाते, धंदे करता येते नाही, काय नाही काय नाही. रोज असं झाडे घेऊन हातात उभं राहायचं, कवर पाणी उपसायचे.
परत पाहिजे काम नको का त्यांना पण?
नगरपालिका लक्ष देत नाही, काय नाही, सगळं दुकानात पाणी चाललं इकडं आमच्या.
अमोल जाधव, सी 24 तास, जुन्नर.